लक्ष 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 लक्ष.
नाशिकमध्ये शिवजयंतीचा जल्लोष, ए बी फाउंडेशनच्या वतीनं शिवजयंती उत्साहात साजरी. नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्रात छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जयघोष सुरू असून शहरभर विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. ए बी फाउंडेशनच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष आबासाहेब भडांगे यांच्या अध्यक्षतेखाली मखमलाबाद रोड येथे शिवजन्मोत्सव सोहळ्याचं भव्य आयोजन करण्यात आले. महाराजांच्या महाआरतीने या सोहळ्याची सुरुवात झाली, ज्यामध्ये हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. शहरातील विविध भागांमध्ये ढोल ताशांच्या गजरात शिवजयंतीचं उत्सवमय वातावरण पाहायला मिळालं. सांस्कृतिक कार्यक्रम, लेझिम पथक, शिवचरित्र कथा, ऐतिहासिक देखावे आणि मर्दानी खेळांच्या माध्यमातून शिवरायांच्या गाथेचा जागर करण्यात आला. विशेष म्हणजे ए बी फाउंडेशनच्या कार्यक्रमात हजारो महिलांचा सहभाग लक्षणीय ठरला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. शिवप्रेमींच्या उपस्थितीने नाशिकमध्ये शिवजयंतीच्या सोहळ्याला एक वेगळंच तेज मिळालं.
आजचा वैभवशाली दिवस याकरता का आज शिवजन्म उत्सव, छत्रपती शिवप्रभूंचा जन्मोत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जात आहे. तो तसाच तुळजाभवानी मित्रमंडळ आबा भडांगे यांच्या नेतृत्वाखाली शिवजन्मोत्सव फार धूमधडाक्यात केला जात आहे. छत्रपती शिवप्रभूजी म्हटलं तर महाराष्ट्रात मराठी पण महाराष्ट्राचं महाराष्ट्र पण अख्ख्या देशाला स्वराज्य मिळो या दृष्टिकोनातून छत्रपती शिवप्रभूंनी आपलं पूर्ण आयुष्य घातलं. त्यांच्या मातोश्री जिजाऊ यांनी त्यांना अत्यंत प्रभावीपणे स्वराज्याचं शिक्षण दिलं आणि महाराष्ट्राचं नाव लौकिक करण्याकरता महाराजांचं अखंड योगदान आहे. छत्रपती शिवप्रभू हे आपल्या महाराष्ट्राचं दैवत आहे आणि आज ते शिवजन्मोत्सव आज साजरा होत आहे. पुनश्च एकदा आबा भडांगे आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळाला, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून शिवजन्मोत्सवाच्या शुभेच्छा देतो. पुनश्च एकदा या वैभवशाली दिवसाचा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होत आहे. नाशिक शहरातील तमाम नागरिकांना सर्व छत्रपती शिवप्रभूंच्या जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि महाराजांचं असंच लौकिक राहत राहील आणि यापुढे आबा भडांगे त्यांचं तुळजाभवानी मित्रमंडळ याच्यापेक्षा बी मोठा उत्सव साजरा करतील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी बापू विठोबा साठे, समर्थनगर रहिवासी. आज या शिवजयंतीच्या निमित्ताने मोठ्या उत्साहाने सर्व अ, समर्थनगर व रहिवासी इथं उपस्थित झालेले आहे आणि समर्थनगरमध्ये आबासाहेबांचं फार मोठं काम आहे. जेव्हाही आबासाहेबांना हाक मारतो मी तेव्हा आबासाहेब अ, उपलब्ध असतात आणि सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा.
मी सुखदेव तारगे, आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते आबाभाऊ भडांगे यांनी शिवजयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडत आहे. त्याबद्दल सगळे प्रभागातील नागरिक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे.
प्रमाणे याही वर्षी ए बी फाउंडेशन आयोजित मंडळाचे प्रेरणास्थान आबा भडांगे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी गेले आठ ते दहा दिवसापासून अथंग मेहनत घेऊन आज आप- सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अथक मेहनत घेऊन आज आपल्या राजांची जयंती मोठ्या उत्साहात पा- पार पडत आहे. त्याच प- पद्धतीनं आज ए बी फाउंडेशनचे व आमचे प्रेरणास्थान आबासाहेब भडांगे यांच्या वतीनं आलेल्या सर्व शिवप्रेमी व शिवभक्तांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही शिवप्रभूंची शिवजयंती ही मोठ्या उत्साहात साजरी केली. परिसरातील सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सर्वांनी मन भरभरून या कार्यक्रमाला प्रतिसाद प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्व नागरिकांचे आम्ही मित्रपरिवाराचे, मंडळाचे, मंडळाच्या मित्रपरिवाराचे सर्वांचे आभार मानतो आणि अशीच दरवर्षी आम्हाला या प्रकारे शिवजयंतीला साथ भेटत राहावी आणि आम्ही असे कार्यक्रम करत राहावे अशी मी इच्छा व्यक्त करतो.
माझे नाव अनिल शिवाजी तुमने, समर्थनगर रहिवासी. आमच्या ह्या परिसरात तुळजाभवानी नगर, हमाल कॉलनी, समर्थनगर या परिसरातील सर्व नागरिक आणि आमचे या मंडळाचे अध्यक्ष प्रेरणादायक आबासाहेब भडांगे यांनी शिवजयंती निमित्त सोहळ्याचा कार्यक्रम ठेवला. त्या त्याबद्दल सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे आभार आहेत आणि त्यांचं कार्य पण या भागामध्ये खूप मोलाचे आहे. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व काही सुख सुविधा याच्याकरता कायमस्वरूपी प्रयत्न करतो आणि त्यांचे आम्हाला खूप मोलाचे सहकार्य आहे.
दरवर्षी ए बी फाउंडेशन हे वेगवेगळे कार्यक्रम इथं आयोजित करत असतात. आज ए बी फाउंडेशन तर्फे हिंदी स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. मी सर्व शिवप्रेमींना शुभेच्छा देतो आणि या मंडळाने अजून मोठमोठे उपक्रम करावे ही मी त्यांना शुभेच्छा देतो.
Nashik Laksh news bureau report, Nashik.